दिनांक एकोणावीस डिसेंबर रोजी दुपारी एक ते दीडच्या सुमारास जालना रेल्वे स्टेशनजवळील राहुल नगर राम मंदिर परिसरात एका वयोवृद्ध व्यक्तीवर तीक्ष्ण हत्याराने हल्ला करून लुटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दोन तरुणांनी या वृद्ध व्यक्तीवर हल्ला करून त्यांच्या जवळील असलेला मोबाईल आणि पैसे हिसकावून घेत तीक्ष्ण हत्याराने हल्ला केलाय. या वृद्धास काही तरुणांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. या वृद्धाचे नाव विष्णू मगर असे असून राहणार आचले नगर परतूर येथील असल्याचे समजते. विष्णू मगर हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांना जालना घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या ठिकाणी कदीम जालना पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक डी एस मोरे यांच्यासह सदाशिव राठोड, बाळाभाऊ घुले, मतीन शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन सामान्य रुग्णालय येथे मारहाण झालेल्या वयोवृद्धास भेटून घडलेल्या घटनेची चौकशी करून पुढील तपास पोलिसांनी चालू केला आहे. अपेक्षा आहे की कदीम जालना पोलीस या दोन हल्लेखोरांना लवकरच ताब्यात घेतील. या घटनेची माहिती मदत करून वृद्धास रुग्णालयात दाखल करणारे कुणाल जाधव यांनी दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अ, भैया, काय घटना घडली होती नेमकं? का इथं तुम्ही एक पेशंटला आणलेला आहे, काय माहिती सांगता?
राहुलनगरमध्ये आम्ही असं रस्त्याने जात असताना, आम्ही दोन चार जणं सोबत जात असताना आम्हाला घटनास्थळी रेल्वे गेटजवळ एक अ, अज्ञात व्यक्ती, वयस्कर माणूस रस्त्यामध्ये पडलेला दिसला व आम्ही बघितलं की त्याला रक्त निघत होतं, इथं रक्त मार लागलेला होता. त्यांना विचारलं आम्ही, काका कुठे कुठलचे आहे तुम्ही? ते बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते. ते फक्त एवढे बोलले की बाबा मला मारलं, माझा मोबाईल, पैसे, आधार कार्ड काढून घेतलं, मी बाहेर गावचा, एवढं बोलले ते आम्हाला. मग नंतर त्यांना बोलता येत नव्हतं. मग आम्ही मदत करण्यासाठी आम्ही चरण भैया, आम्ही सगळ्यांनी मिळून काय केलं, रिक्षा बोलवली. रिक्षामध्ये आम्ही इथं घाटी रुग्णालयात त्यांना दाखल केलं.
काय नाव भैया तुझं?
कुणाल जाधव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.